माऊलींच्या पालखीच्या प्रस्थान दिनी aalandi मध्ये प्रचंड पाऊस कोसळतोय. इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहतीये. भक्ती सोपान पूल पाण्याखाली गेलाय. मुसळधार पावसामध्ये आता प्रस्थान सोहळा रंगणार आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. तुषार, आता काय परिस्थिती आहे aalandi मध्ये? जोरदार पाऊस पडतोय. आज माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आहे, त्यात सुद्धा पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक आहेत ते या aalandi नगरीमध्ये दाखल झालेले आहेत आणि पाऊस खरं तर पहाटेपासूनच धोधो बरसतोय. मी सध्या संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिराच्या या मंदिरवाड्यामध्ये आहेत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भक्तीचा जो मळा आहे तो या पावसामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये फुलल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. जे भाविक आहेत ते या पावसामध्येही खरं तर हरिनामाच्या जयघोषामध्ये आपला आनंद द्विगुणित करताना एकंदरीत दिसून येतात. ते मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक आहेत ते aalandi नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आषाढी वारीसाठी खरं तर संपूर्ण जे भाविक आहेत ते या वारी सोहळ्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर इंद्रायणी नदी ही दुथडी भरून वाहतीये आणि इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे भक्ती सोपान जो पूल आहे तो पाण्याखाली आता जातोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये भाविक खरं तर या aalandi नगरीमध्ये इंद्रायणी नदी तीरावरती असतील, त्यानंतर मंदिरात असतील, अशा विविध भागांमध्ये ते आलेले आहेत दर्शनासाठी. खरं तर माऊलींच्या दर्शनासाठी या ठिकाणी जमल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये भक्तीचा जो मळा आहे तो या पावसातही फुलताना पाहायला मिळतोय आणि जे भाविक आहेत ते या पावसातही विठुरायाच्या नामाचा जयघोष करत आपला आनंद द्विगुणित करताना पाहायला मिळतात.
जी अगदी. त्याच्यामुळे आता दिवसभरात नेमकं काय तिथे घडतंय याचे सुद्धा तपशील वेळोवेळी प्रस्थान सोहळ्याचे तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद तुषार दिलेल्या माहितीसाठी.